जी.
तुम्ही पैसे एवढे घ्यायला लागले, अंबानीचं लग्न बरं आमच्या जीवावर काढलं काय परवडायचं आम्हाला?
नमस्कार, शंभूराज बोलतोय. जी, माझं बोलणं सुमित सरांशी होत आहे का?
कोण बोलतंय?
जिओकडनं शंभूराज बोलतोय.
कुठून?
आपल्याला माझा आवाज येतोय?
हा, कोण बोलतंय म्हणलं?
शंभूराज बोलतोय जिओकडून.
बोला ना.
सुमित सरांशी बोलणं होतं आहे ना माझं?
हो, बोला ना.
दोन हजार तेवीसपासून आपण जिओसोबत जोडून आहात. एक महत्त्वपूर्ण कस्टमर आहात जिओ सर्व्हिसेसचे. फाय जी ऑफरसह आपल्याकडे अठरा दिवसांचा बॅलन्सही बाकी आहे.
हो.
काही अडचण तुम्हाला जिओमध्ये येऊन राहिली का?
ते तुम्ही पहा आता किती टक्के रेट वाढले तुम्ही सगळे.
सर बघा, सर्वच कंपनीचे प्लॅन चेंज झालेले आहे सर. तीन तारखेपासून ट्वेंटी फाय पर्सेंट सर जे रेट आहे सर ते इन्क्रीज झालेले आहेत.
बी एस एन एल परवडतो, बी एस एन एल तेवढं नाही नाही ना.
सॉरी?
बी एस एन एल परवडतं, बी एस एन एल तेवढा रिचार्ज नाही आहे.
सर तिकडे तुम्हाला सर बघा four G five G services तुम्हाला प्रॉपर नाहीच मिळणार. तुम्हाला तिकडे कॉलिंगला पण अडचण येईल सर.
तुमच्या फोर जी फाय जी सर्व्हिसला तुम्ही पैसे तेवढे घ्यायला लागले, काय परवडायचे?
जी.
तुम्ही पैसे एवढे घ्यायला लागले, अंबानीचं लग्न बरं आमच्या जीवावर काढलं, काय परवडायचं आम्हाला? बरं आहे ना तुमचं, आम्ही निवांत बी एस एन एलमध्ये नसते तर नसली सुविधा.
सर मी जी सर मी समजू शकत आहे. बिलकुल सर, बघा मी समजू शकत आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर बघा सर्व्हिसेस आपण सर्व्हिसेस बघा, थोडेफार आपले पैसे शिल्लक बघा हे मी मान्य करतो सर, परंतु तुम्हाला सर जिओमध्ये मिळत आहे फाय जी सर्व्हिसेस बिलकुल तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळत आहे. मिसकॉल इन्फॉर्मेशन जिओतून तुम्हाला मिळतं आहे. सर्व तुम्हाला स्वस्त प्लॅनसुद्धा मिळत आहे जिओमध्ये.
ते वापरतच नाही ना आम्ही तुमच्या सर्व्हिसच्या, बाकीच्या काही कामाचे नाहीत ना आम्हाला.
तर आपण
आम्हाला कॉलिंग आणि नेट लागत ते देऊ राहिले आम्हाला चांगलं स्वस्तात मस्त.
प्लस नक्कीच नक्कीच सर. सध्या बघा आपल्याकडे अठरा दिवसांचा बॅलन्स शिल्लक आहे, आपण हे यूज करा सर.
नाही, ते बॅलन्स नाही, मी काय विषय.
जी.
तुम्हाला भेटून जाईल फ्री तिकडं एक महिना पोर्ट केल्यानंतर, काय गरज नाही मला तुमच्या त्या बॅलन्स.
सर बट तिकडे तुम्हाला जर समजा काही अडचण आली सर, तुम्हाला तिकडून सर तुम्ही नव्वद दिवस पोर्ट आउटसुद्धा नाही करू शकणार त्या कंपनीमध्ये.
दुसरा घेऊ, जिओ काय लागत आम्हाला? जिओच्या पलीकडे बी ना आम्हाला आणखीन नव्वद दिवसांनी वापरायला. जिओच कशाला पाहिजे?
सर ते तेही मी मान्य करतो, बट आपला हा नंबर सर तीन तीन महिन्यापर्यंत कुठल्याच कंपनीत पोर्टिंग नाही होणार सर आपण एकदा पोर्ट आउट केल्यानंतर.
चालेल ना, बंद करेल मी, दुसरा नवीन नंबर घेईन मला जर लई अडचण आली तिकडं तर, पण जिओच नाही येणार ना.
सर मी समजू शकत आहे आपण सर जे बोलतात ते बरोबर आहे, पण बघा सर तुम्हाला स्वस्त प्लॅन मिळत आहे जिओमध्ये. विनंती करतो की पोर्ट करू नका आपण.
जिओ कशी स्वस्त भेटते ना बाकी, तुम्ही मान्य करा नाही आणि तुमचे पॅक कमी करा ना. का तुमच्याकडे थांबणार नाही आम्ही? तुम्ही स्वस्त देता वापरले आम्ही.
सर जे प्लॅन आहे सर सर्व कंपनीपेक्षा स्वस्त प्लॅन आहे सर आपल्यासाठी.
तुमचे तुमचे स्वस्त होते म्हणून वापरले नाहीत इतके दिवस. तुमच्यापेक्षा बी स्वस्त कुठं भेटलं तिकडून घेणार नाही आम्ही. का वापरावं तुमचं आम्ही?
बट आपण सध्याला फाय जी फोन वापरतो. आपल्याकडे सर कमीत कमी सर मॅक्झिमम आपण जर आपल्या फोनची किंमत जरी पकडली कमीत कमी.
फाय जी चालत नाही, थ्री जी पण चालत नाही. मी एअरटेल पोस्टपेड वापरतो, ते फक्त शो म्हणून वापरतोय पलीकडून. काय सांगा तुम्हाला आता?
आपलं म्हणणं मी समजू शकतो सर, मला आपण थोडासा एक वेळ द्या. तरी मी तुम्हाला तुम्हाला सर मी इकडनं इम्प्रूव्हमेंट करून देतो ना सर. तर सध्या नवीन ऑफरसुद्धा मी तुम्हाला सर आणून देईल नक्कीच सर. तुम्हाला ऑफर मिळून जाईल, काळजी करू नका.
जुनी ऑफर देणार आहे ते सांगा मला, नवीन ऑफर नको आहे मला काहीच.
तर जे जुने रिचार्ज सर ते बंद झाले सर आता.
मग काय उपयोग आहे त्याचा ठेवून त्याला? आम्ही पण बंद करून तसंच सेम.
काही रिचार्ज सर बंद झाले तर काही रिचार्ज जे आहेत त्यामध्ये बघा सर व्हॅलिडिटी थोडीशी फार थोडी चेंज झालेली आहे. बट आपण जे ओल्ड प्लॅन आपण रिचार्ज करला तर आपण सर तुम्हाला ओल्ड प्लॅनचा तुम्हाला बेनिफिट नाही मिळणार. तुम्हाला जे ओल्ड प्लॅनचं बेनिफिट आहे ते नवीन प्लॅनमध्ये मिळून जाईल सर.
त्याचे पैसे कोण देणार वरचे?
जी
जुन्या रेटमध्ये देणार आहे का मला तुम्ही ते?
सर सिम कार्ड तर आपण सर कुठल्याही कंपनीचा आपण पोर्ट तुम्हाला रिचार्ज तर करावं लागणार ना सर. असं नाही का तुम्हाला कंपनी रिचार्ज देणार आहे नेहमी करता.
देणार आहे ना एक महिना.
तर आपण फक्त एका महिन्याचा बॅलन्स बघता. आपल्याकडे सध्याला बॅलन्स शिल्लक आहे अठरा दिवसांचा, ठीक आहे. आपण जाणार पोर्ट करण्यासाठी सर एक महिन्यासाठी, अठरा दिवस आपले असेच गेले सर.
हम्म.
तुम्हाला तिकडे फक्त दहा दिवस बॅलन्स फ्रीमध्ये मिळेल सर.
हो, ते परवडतं ना मला एक टायमाला. ते फ्रीमध्ये देऊ राहिलेत ना वरून. तुम्ही माझ्याकडे दोनशे एकोणचाळीस घेतलेत.
रिचार्ज तुम्हाला सर सर्व कंपनी तुम्हाला रिचार्ज तर करावे लागतीलच ना सर.
मग करू ना रिचार्ज आम्हाला जेव्हा गरज पडेल तेव्हा.
तर तुम्हाला जिओ इन्कमिंग कॉल देत आहे सर. जर समजा आपल्याकडे बॅलन्स नसेल तर तरी तुम्हाला इन्कमिंग कॉल येत राहतील सर. आपण पोर्ट करू नका, आपण जिओसोबत जोडून राहा.
चार दिवस इन्कमिंग आता तुम्ही पाचव्या दिवशी बंद करून टाकत आहे.
नाही नाही, आपलं इन्कमिंग कॉल जिओ बंद नाही करत सर.
तर ती माझ्यासोबत घडलंय म्हणून तर वापरायचं नाही मला. त्याला वैतागलं मी. तुम्ही पोराचं लग्न काढ त्याला रिचार्ज वाढीत त्याला काय अर्थ आहे?
ओके, ठीक आहे. जर समजा चोवीस तासामध्ये आपलं मन परिवर्तित झालं, जी ओके, जर समजा चोवीस तासामध्ये आपलं मन परिवर्तित झालं तर परत आपण जिओसोबत कंटिन्यू करू शकता सर.
नाही होणार. नाही होणार परत. तुम्ही रेट कमी करा.
धन्यवाद. जिओमध्ये आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर. शुभरात्री.
धन्यवाद.